धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिलेला आहे. गेले तीन महिने झाले सातत्यानं मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत होती आणि याबाबत आज त्यांनी राजीनामा दिला. मला वाटतं की राजीनामा यापूर्वीच व्हायला पाहिजे होता आणि या राजीनाम्यामधून आज जे देशमुखांना मारण्याच्या संदर्भामध्ये जे आता छायाचित्र प्रकाशित झाले, मला वाटतं अत्यंत निर्घृण रीतीने अशी हत्या करण्यात आली. ते छायाचित्र पाहवले जात नाही अशा स्वरूपाचे ते छायाचित्र आहेत आणि अशा निर्घृण हत्या करणाऱ्यांना जर कोणाची साथ असेल असं निष्पन्न होत असेल तर मला वाटतं ते दुर्दैवी आहे आणि या प्रकरणाची आणखी सखोल चौकशी करण्याची आवश्यकता आहे.
सर, कुछ दिनों पहले अ, पण अ, धनंजय मुंडे यांचं असं म्हणणं आहे की मी माझ्या प्रकृतीच्या कारणास्तव हा राजीनामा दिलेला आहे. अजूनही त्यांचं असं कुठेही म्हणणं नाही की या प्रकरणी त्यांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला.
असा राजीनामा दिल्यानंतर कुणीही व्यक्ती त्या राजीनाम्याचं समर्थन करत असताना काहीतरी कारणं शोधत असतो आणि तसं कारण मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी शोधलेलं दिसत आहे.